नमस्कार, मी आज तुम्हाला किचनच्या स्वच्छतेच्या किंवा घराच्या स्वच्छतेच्या खूप महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. त्यातली सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे घरात जर तुमच्या सारखी फरशीवर धूळ बसत असेल तर तुम्ही फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडासा कोणताही शॅम्पू टाका, जेणेकरून धूळ चिटकून बसत नाही, लगेच स्वच्छ होते. आपल्या घरातील टॉवेल, बेडशीट, उशाचे कवर, कोचे कवर खूप घाण होतात, चिकट होतात, मळतात. त्यावेळेला ते धुण्यासाठी खूप त्रास होतो. अशा वेळेला काय करायचे, हे सर्वजण कोमट पाण्यात लिंबू, सोडा व आपलं जी पावडर वापरतो कपडे धुण्यासाठी ती टाकून एक तासासाठी भिजत ठेवा, लगेचच स्वच्छ निघले जाते. तुमच्या घरातील काचा एकदम स्वच्छ व चकचकीत निघतील. तसेच घरातील झाडू, केरसुनी स्वच्छ करण्यासाठी ते आधी एकदम कडक उन्हामध्ये वाळवा व नंतर बिना पाण्याचा वापर करता ब्रशने फक्त असं त्याच्यावरती हलकंसं घासा. बघा तुमचा झाडू किंवा केरसून एकदम छान निघते. आपल्या घरातील पायपुसण्या हे खूप घाण होतात, त्यामुळे त्या स्वच्छ करण्यासाठी काय करायचं, एकदम पाणी असं कडक करायचं व त्याच्यात भरपूर प्रमाणात मोठं मीठ टाकून डिटर्जंट पावडर टाकून तीन चार तासासाठी भिजत घालायचे व नंतर धुवायच्या, एकदम स्वच्छ निघतात. तसेच आपण जे दात घासण्यासाठी ब्रश वापरतो ते आठवड्यातून एकदा उकळत्या पाण्यात टाकून स्वच्छ करून घ्यावे, जेणेकरून ते निर्जंतुक होतात. टॉयलेट, बाथरूम, बेसिन स्वच्छ केल्यानंतर त्या ठिकाणी नेहमी कापूर किंवा डांबर गोळी ठेवा, जेणेकरून त्याचा स्मेल सगळ्या घरात खूप छान पसरला जातो. तसेच गॅस शेगडी स्वच्छ करताना नेहमी भांड्याचं तुम्ही कोणतंही लिक्विड वापरा, त्याचा वापर करा. गॅस शेगडी एकदम स्वच्छ व चकचकीत निघतात, त्याची शायनिंग अजिबात जात नाही. धन्यवाद.